मंडळी, राज्यात विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात. विविध जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षांकडून आपापल्या पक्षातील नवीन उमेदवारांसाठी आता चाचपणी सुरू झाले. यातच महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असणारा जिल्हा म्हणजे sindhudurga जिल्हा. हा जिल्हा आगामी विधानसभा निवडणुकांच्या आधीच प्रचंड चर्चेत होता. साधारण महिन्याभरापूर्वी Sindhudurg मधल्या मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली होती. या घटनेमुळं मग संपूर्ण महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण ढवळून निघालं होतं. महाविकास आघाडीतील पक्षांनी या घटनेसाठी सध्याच्या महायुती सरकारला जबाबदार धरत सरकारवरती टीकेची झोड उठवली होती. त्यामुळे sindhudurga जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांवर या घटनेचा किती प्रभाव पडणार याची सुद्धा बरीच चर्चा झाली. तसा sindhudurga हा महाराष्ट्रातला सर्वात कमी लोकसंख्या असणारा जिल्हा असला तरी राजकीयदृष्ट्या मात्र हा जिल्हा मोठ्या प्रमाणात संवेदनशील जिल्हा म्हणून ओळखला जातो. sindhudurga जिल्ह्यात एकूण 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. याच तिन्ही विधानसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण आता आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टिकोनानं तापायला सुरुवात झाली. मग याच sindhudurga जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांमधील राजकीय परिस्थिती कशी असणार आहे? या तिन्ही विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार आपल्या जागा शाबूत ठेवतील की मग त्यांना विरोधकांकडून तगडं आव्हान दिलं जाऊ शकतं? आणि कोण असतील या मतदारसंघांमधील पुढचे आमदार, याचाच आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, sindhudurga जिल्ह्यात सावंतवाडी, कुडाळ, malvan आणि kankavli असे 3 विधानसभा मतदारसंघ मोडतात, ज्यात शिवसेना शिंदे गटाकडून dipak kesarkar हे sawantwadi vidhansabha मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. भारतीय जनता पार्टीकडून Nitesh rane हे kankavli vidhansabha मतदारसंघातून विद्यमान आमदार आहेत. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे vaibhav naik हे कुडाळ malvan vidhansabha मतदारसंघातून विद्यमान आमदार आहेत. सर्वात अगोदर पाहून घेऊयात की sawantwadi vidhansabha मतदारसंघाचं राजकीय गणित कसं असणार आहे. sawantwadi vidhansabha मतदारसंघावर विद्यमान आमदार आणि शिक्षण मंत्री असणाऱ्या dipak kesarkar यांचा फार मोठा प्रभाव आहे. गेली सलग 3 टर्म अर्थात 15 वर्ष ते या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येत आहेत. सलग 2 वेळा आमदार झालेल्या व्यक्ती यानंतरच्या निवडणुकीत मतदारसंघात निवडून येत नाहीत असा या मतदारसंघाचा इतिहास dipak kesarkar यांनी सलग 3 वेळा निवडून येत मोडून काढला होता. 2009 रोजी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली आणि ती जिंकली सुद्धा. पुढे 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते शिवसेना पक्षात सामील झाले होते. या निवडणुकीत शिवसेना भाजप युती तसंच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी तुटली होती. त्यामुळे या निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून निवडणूक लढवणाऱ्या dipak kesarkar यांच्या विरोधात या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे राजन तेली आणि काँग्रेसचे चंद्रकांत गावडे यांच्यामध्ये खुलेआम लढत झाली. या निवडणुकीत जवळपास 40,000ची आघाडी घेत dipak kesarkar यांनी विजय मिळवला होता. 2014च्या सरकारमध्ये ते या जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा झाले.
पुढे 2019च्या निवडणुकीत सुद्धा dipak kesarkar यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे पुरस्कृत असणारे अपक्ष उमेदवार राजन तेली यांचं आव्हान होतं. मात्र या निवडणुकीत सुद्धा dipak kesarkar यांनी बाजी मारत विजय मिळवला होता. युतीतर्फे शिवसेनेकडून निवडणूक लढवणाऱ्या दीपक केसरकरांनी 2019च्या vidhansabha निवडणुकीत 69,784 मतं मिळवली, तर राजन तेली यांना 56,556 मतांवर समाधान मानावं लागलं. या निवडणुकीत दीपक केसरकरांनी 13,228 मतांनी राजन तेली यांच्यावर विजय मिळवला होता. आधी राष्ट्रवादी काँग्रेस, नंतर शिवसेना असा प्रवास राहिलेले dipak kesarkar शिवसेना फुटीनंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांच्या गटात सामील झाले. आता ते शिवसेना शिंदे गटातील एक प्रमुख नेते बनलेत. त्यामुळं sawantwadi vidhansabha मतदारसंघातून महायुतीतर्फे ही जागा dipak kesarkar यांना मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रयत्न करणार आहेत. त्यातच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीवेळी sindhudurga रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून महायुतीतर्फे उभे असणाऱ्या नारायण राणे यांना dipak kesarkar यांनी पूर्वीचे सगळे मतभेद विसरत आपल्या sawantwadi vidhansabha मतदारसंघातून तब्बल 37,000 मताधिक्य मिळवून दिलं होतं. त्यामुळे नारायण राणे सुद्धा या vidhansabha निवडणुकीत या मदतीची परतफेड करणार अशा चर्चा आहेत. परंतु dipak kesarkar यांच्या विरोधात राजन तेली यांनी आपला विरोधातला सूर आता कायम ठेवलाय. शिवाय sawantwadi vidhansabha मतदारसंघाची जागा सुद्धा भारतीय जनता पार्टीलाच मिळावी अशी मागणी सुद्धा त्यांनी वरिष्ठ नेत्यांकडे केली. त्यामुळे जरी महायुतीकडून dipak kesarkar यांच्यासाठी शिवसेना शिंदे गटाकडे ही जागा जाणार असं फिक्स वाटत असलं तरी महायुती एकत्रितपणे आता कोणता निर्णय घेतं यावर मतदारसंघातील पुढची राजकीय गणितं अवलंबून असणार आहेत. मग ऐनवेळी जर राजन तेली यांनी शिवसेना ठाकरे गटात जात दीपक केसरकरांना आव्हान दिलं तर मग नवल वाटायला नको. शिवाय महाविकास आघाडीतील शरद पवार गटातल्या अर्चना घारे यांनी देखील मतदारसंघात गेली वर्षभर सतत संपर्क ठेवलाय. मतदारसंघातल्या ग्रामीण भागामध्ये त्यांनी आपलं वर्चस्व वाढवायला सुरुवात केली आणि म्हणून ही जागा महाविकास आघाडीत कोणत्या पक्षाला जाते यावर आता पुढची सगळी गणितं अवलंबून असणार आहेत. sindhudurga जिल्ह्यातील यानंतरचा vidhansabha मतदारसंघ म्हणजे कुडाळ malvan vidhansabha मतदारसंघ. या मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे vaibhav naik हे विद्यमान आमदार आहेत. 2014 आणि 2019 अशा सलग दोन vidhansabha निवडणुकात त्यांनी या मतदारसंघातून विजय प्राप्त केलाय. 2009 मध्ये सुद्धा त्यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, परंतु त्यावेळी काँग्रेसकडून निवडणूक लढवणाऱ्या नारायण राणे यांच्यासमोर त्यांचा पराभव झाला होता. मात्र पुढे 2014च्या vidhansabha निवडणुकीमध्ये त्यांनी शिवसेनेकडून पुन्हा एकदा निवडणूक लढवत 70,582 मतं मिळवली, तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या काँग्रेसच्या नारायण राणे यांचा पराभव झाला. माजी मुख्यमंत्र्याचा पराभव केल्यामुळं vaibhav naik जायंट किलर ठरले होते. त्यानंतर 2019च्या vidhansabha निवडणुकीत सुद्धा vaibhav naik यांना शिवसेनेकडून उमेदवारी दिली गेली.
या निवडणुकीत त्यांच्या विरोधात भाजप पुरस्कृत असणाऱ्या अपक्ष उमेदवार रणजित देसाई यांचं आव्हान होतं. या निवडणुकीत vaibhav naik यांनी 69,168 मतं मिळवत 54,819 मतं मिळवणाऱ्या रणजित देसाई यांच्यावर 14,319 मतांनी विजय मिळवला होता. नंतर झालेल्या शिवसेना फुटीदरम्यान vaibhav naik हे उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहिलेत. निष्ठावंत अशी ओळख निर्माण झाल्यामुळं vaibhav naik यांच्या मतदारसंघातला मूळ शिवसैनिक नाईकांसोबत आहे असा दावा vaibhav naik यांचे कार्यकर्ते करतात. महाविकास आघाडीकडून तर हा मतदारसंघ शिवसेनेला मिळेल हे जवळपास निश्चित झालंय. vaibhav naik यांनी सुद्धा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आम्हाला विधानसभेच्या दृष्टिकोनानं काम करायला सुरू करण्याचे आदेश दिले तसं सांगितले. मग आता vaibhav naik यांच्या विरोधात महायुतीकडून ही जागा कोणत्या पक्षाला जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नारायण राणे यांचे पुत्र आणि माजी खासदार असणारे निलेश राणे हे गेली काही वर्षे या मतदारसंघामध्ये vidhansabha निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यातच आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये कुडाळ malvan vidhansabha मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असणारे नारायण राणे यांना 79,513 तर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार असणारे विनायक राऊत यांना 53,227 मतं मिळाली होती. मतदारसंघातून मिळालेल्या यात 26,236 मतांच्या मताधिक्यामुळे निलेश राणे यांनी या मतदारसंघावर आपला दावा सांगितला असं बोललं जातंय. शिवाय यातल्या malvan मतदारसंघावर एकेकाळी राणे कुटुंबाचं वर्चस्व होतं, त्यामुळे पुन्हा एकदा हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेण्यासाठी नारायण राणे सुद्धा या मतदारसंघामध्ये आपली ताकद पणाला लावणार यात शंका नाही. मग महायुतीकडून जर हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला गेला तर इथून महाविकास आघाडीकडून शिवसेनेचे vaibhav naik विरुद्ध महायुतीकडून भारतीय जनता पार्टीचे निलेश राणे यांच्यात थेट लढत होईल यात शंका नाही. आणि मंडळी, sindhudurga जिल्ह्यातील तिसरा vidhansabha मतदारसंघ म्हणजे kankavli vidhansabha मतदारसंघ. सध्या Nitesh rane हे तिथून आमदार आहेत. कोकणातले बडे नेते नारायण राणे यांचं या मतदारसंघावर अबाधित वर्चस्व राहिले. नारायण राणे या मतदारसंघातून सलग 5 वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर त्यांनी कुडाळ malvan vidhansabha मतदारसंघातून आपली निवडणूक लढवली. त्यावेळी नारायण राणे काँग्रेस पक्षात होते. 2009 सालच्या vidhansabha निवडणुकीत नारायण राणे यांनी कणकवलीमधून काँग्रेसच्या रवींद्र फाटक यांना उमेदवारी मिळवून दिली होती. परंतु 2009च्या vidhansabha निवडणुकीत रवींद्र फाटक यांचा फक्त 34 मतांनी पराभव झाला आणि या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे प्रमोद जठार निवडून आले. नारायण राणे यांचा बालेकिल्ला असणारा kankavli vidhansabha मतदारसंघ त्यांच्या हातून निसटला होता. परंतु पुढच्याच म्हणजे 2014च्या vidhansabha निवडणुकीत नारायण राणे यांनी कणकवलीमधून आपले पुत्र Nitesh rane यांना निवडणुकीच्या रिंगणात उभं केलं. या निवडणुकीत मात्र काँग्रेसकडून निवडणूक लढवणाऱ्या Nitesh rane यांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रमोद जठार यांचा 25,979 मतांनी पराभव केला.
2019च्या vidhansabha निवडणुकीवेळी राणे कुटुंब भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झालं होतं. 2019च्या vidhansabha निवडणुकीत भाजपच्या सतीश सावंत यांनी शिवसेनेत प्रवेश करत Nitesh rane यांच्या विरोधात या मतदारसंघातून अर्ज भरला. या निवडणुकीत Nitesh rane यांनी 84,504 मतं मिळवली, तर 56,388 मतं मिळवणाऱ्या सतीश सावंत यांचा 28,116 मतांनी पराभव केला. अशा प्रकारे सलग 2 टर्म आमदार म्हणून काम करणारे Nitesh rane यांनी या मतदारसंघावर आता आपली मजबूत पकड निर्माण केली. शिवाय आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून त्यांनी नारायण राणे यांना 41,995 मतांचं मोठं मताधिक्य मिळवून दिले. त्यामुळे महायुतीकडून ही जागा भाजपातर्फे Nitesh rane लढवतील हे आता जवळपास निश्चित मानलं जाते. मग आता महाविकास आघाडीकडून त्यांच्या विरोधात ही जागा कोणत्या पक्षाच्या वाट्याला जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या मतदारसंघात काँग्रेस सुद्धा आपला दावा सांगेल असं बोललं जातंय, परंतु जागा वाटपात ही जागा शिवसेना ठाकरे गटाला गेली तर मग या मतदारसंघातून सतीश सावंत हे Nitesh rane यांच्या विरोधात उभे असतील असं बोललं जातंय. मग आता जागा वाटपात काय फॉर्म्युला ठरतो यावर पुढची गणितं अवलंबून असतील. तर मंडळी, अशा प्रकारे झालेल्या लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर sindhudurga जिल्ह्यातील तिन्ही vidhansabha मतदारसंघांमध्ये महायुतीची हवा आहे असं बोललं जाऊ शकतं. याचा थेट फायदा सावंतवाडी आणि kankavli vidhansabha मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार असणारे dipak kesarkar आणि Nitesh rane यांना थेट होऊ शकतो. त्याचबरोबर कुडाळ malvan vidhansabha मतदारसंघाचे vaibhav naik यांच्यासाठी आगामी vidhansabha निवडणूक आव्हानात्मक असणार असं बोललं जातंय. मग आता तिकीट वाटपानंतर कोणासमोर कोण उभं राहणार यावर पुढची गणितं अवलंबून असतील. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं? sindhudurga जिल्ह्यातल्या या तिन्ही vidhansabha मतदारसंघांमध्ये विद्यमान आमदार आपले गड राखतील की मग विरोधी उमेदवार त्यांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावतील? सध्या असणारे महायुतीचे 2 आणि महाविकास आघाडीचा 1 आमदार हे मतदारसंघातलं चित्र बदलेल का आणि कोण होतील कुडाळ malvan, सावंतवाडी आणि kankavli vidhansabha मतदारसंघाचे पुढचे आमदार? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.